Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. वाशी तालुक्यातील हातोला येथील एका पासष्ट वर्षीय महिलेच्या शेतमालाच्या चोरीचा गुन्हा केवळ दहा तासात उघड करण्यात धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाला यश आलंय. एकूण चौदा हजार सहाशे रुपयांच्या किमतीचा शेतमाल चोरून विक्रीस नेत असलेल्या आरोपीला मुद्देमालासह अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. आरोपीस मुद्देमालासह शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. आरोपी हा फिर्यादीच्या गावातीलच असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर उत्कृष्ट कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक सौ रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग भूम श्री चोरमले साहेब आणि वाशी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अंमलदारांनी बजावली आहे. या घटनेमुळे वाशी तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत असून पोलिसांच्या तत्परतेने चोरट्यांमध्ये भीती पसरली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास संबंधित पोलीस अधिकारी करत आहेत. नितीन सुकाळे, वाशी तालुका प्रतिनिधी, Janshakti News.
नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आज आपलं स्वागत आहे सर. अ, आपला परिचय सर.
मी पोलीस निरीक्षक शंकर शिंदे, पोलीस स्टेशन वाशी. काल काल दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन वाशी येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामधील फिर्यादी महिला या त्यांच्या कौटुंबिक कामाकरिता त्यांच्या हातोला येथील राहते घरातून एकवीस तारखेला गेल्या होत्या आणि ते सत्तावीस तारखेला वापस परत आल्या. तेव्हा त्यांचे लक्षात आले की त्यांचे घरातले घराचे खिडकी खिडकी तोडून आतमध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून त्यांच्या घरातील सुमारे चौदा हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल चोरीस नेलेला होता. सदर गुन्ह्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाचे चक्र जो वेगात फिरवून आरोपी मुद्देमालासह पकडण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील आरोपी हा हातोला गाव येथीलच रहिवासी आहे.
किती दिवसात सर पकडला आरोपी?
दहा तासाच्या आत ही कामगिरी करण्यात आलेली आहे. यासाठी पारगाव बीटचे अंमलदार श्री राजेश लाटे आणि त्यांचे मदतनीस सय्यद आणि पोलीस कर्मचारी साठे यांनी अत्यंत मेहनत घेऊन तपासाचे सर्व कौशल्याचा वापर करून, तांत्रिक कौशल्य वापर करून आरोपीचा शोध घेऊन मुद्देमालासह त्याला रंगेहात पकडलेला आहे.